जय महाराष्ट्र मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने जुलै 2024 पासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना सध्या दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यासाठी काही पात्रता आणि निकष आहेत. ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, तसेच किमान वयाची अट 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची अट 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे गरजेचे आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाखांपेक्षा जास्त नसावे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अशा काही अनेक अटी आहेत. नुकतीच महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सध्या देण्यात येत असलेला 1500 रुपयांचा हप्ता वाढवून 2100 रुपये करण्यात येणार आहे, असे आश्वासन देखील देण्यात आले आहे. अशातच आता महाविकास आघाडीने जाहीर केलेल्या जाहीरनाम्यात एक महत्त्वाकांक्षी घोषणा करण्यात आली आहे. महाविकास आघाडीने महाराष्ट्रात महालक्ष्मी योजना सुरू करून महाराष्ट्रातील सरसकट म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वच महिलांना दरमहा 3000 रुपये देण्याची घोषणा केली आहे. महाविकास आघाडीकडून करण्यात आलेल्या या योजनेची सर्वत्रच जोरदार चर्चा होत आहे. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये असे दिसून आले आहे की महाराष्ट्रात पुरुषांपेक्षा अधिक संख्येने महिला मतदान करत आहेत आणि महिलांचे मते अनेकदा निर्णायक ठरतात. अशा परिस्थितीमध्ये माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील काही ठराविक महिलांनाच मिळत असल्याने महाविकास आघाडीकडून घोषित करण्यात आलेली महालक्ष्मी योजना ही यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसाठी गेम चेंजर ठरू शकते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.